नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रूममध्ये बसली असतानाच विचार करत असते, आता सखीचा प्रश्न तर सुटलाय, अंकुश आणि अबोली तर आता सखीला घेऊन गेलेत, म्हणजे एक प्रॉब्लेम सुटलाय, पण या रायाचं काय करावं ना तेच कळत नाही. हा राया या निक्कीबरोबर का लग्न करतोय मला ना तेच कळत नाही. पण जसा सखीचा प्रश्न सुटला तसा या रायाचाही प्रश्न सोडवावा लागेल. त्याच वेळेस मंजिरीला आठवतं की एवढ्याशा छोट्याशा मुलीनेही मला सांगितलेलं असतं की रायाला निक्कीबरोबर लग्न करायचं नाही आहे, म्हणजे सखीने हे मला सांगितलं आहे, याचा अर्थ तिला काही माहिती होतं का? नाही नाही नाही, तिने मला एक चिठ्ठी दिली होती. मंजिरीला आठवतं की सखीने आता मंजिरीच्या हातात एक चिठ्ठी दिलेली असते आणि सांगितलेलं असतं, अबोली ताईने ही चिठ्ठी तुझ्यासाठी दिली. आता मंजिरीला आठवतं, ती चिठ्ठी कुठे ठेवली मी? नक्कीच अबोलीला मला काहीतरी सांगायचं आहे का? पण तिने मला भेटले तेव्हा का काही सांगितलं नाही? असं चिठ्ठीत लिहून काय पाठवलं असेल? नाही नाही नाही, रायाच्या आणि निक्कीच्या लग्नासंबंधी काही असेल का? असे म्हणून आता मंजिरी लगेच आठवू लागते, तिने ती चिठ्ठी कुठे ठेवली? आता टेबलवरच मंजिरीने ती चिठ्ठी ठेवलेली असते. मंजिरी पटकन ती चिठ्ठी उघडून बघणार आणि वाचणार. तेच आता इकडे मंजिरीच्या अंगणातच आता निक्की आलेली असते. आता मात्र निक्कीने मस्त अशी नऊवारी साडी, छान असा मेकअप केलेला असतो आणि तिच्यासमोर असतात बऱ्याचशा मुली, त्यांनी नऊवारी साडी घालून छान असा मेकअप केलेला असतो. आता त्या मुली लेझिम खेळत असतात आणि निक्की मस्त डान्स करतच आता मंजिरीच्या घरात एंट्री करते आणि जोरजोरात आता जीजीला आवाज देऊ लागते, आई आई कुठे आहात तुम्ही? आता मात्र मंजिरी ती चिठ्ठी उघडून बघणार, तेच आता निक्कीचा आवाज येऊ लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता ही कशाला आली इकडे? असे म्हणून आता मंजिरी पुन्हा ती चिठ्ठी लगेच टेबलवरती ठेवणार, पण मात्र ती चिठ्ठी आता टेबलवरती न ठेवता मंजिरीच्याच ओढणीला गुंतून आता मंजिरीबरोबर इकडे बाहेर आलेली असते. आता लगेच इथे निक्की हॉलमध्ये येतात, जोरजोरात आई आई असे म्हणू लागते. त्याच वेळेस समोरनं जीजी, नाना, शशिकला सगळेजण बाहेर येतात. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, आई मी आले. त्यावर लगेच जीजी आता ओरडतच निक्कीला म्हणू लागते, एवढं दिसतंय मला, एवढी जोरजोरात ओरडायची काही गरज नाही, तू आलेलं दिसलंय मला. त्यावर निक्की लगेच आपल्या डोळ्याचा चष्मा काढते आणि म्हणू लागते, कसं आहे ना आई, आता मी चष्मा लावला होता ना म्हणून म्हटलं तुम्ही मला ओळखलं की नाही, म्हणून जोरजोरात ओरडत होते, ओळखलं ना तुम्ही मला? त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, पण मुळातच तू इकडे आलीच कशाला, काय गरज आहे तुला इकडे यायची? त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, असं कसं, मला यावंच लागेल आई. हे बघा आता राया या घराला आपलं मानतो की नाही, मग या त्याच्या घरासाठी मी खास आमंत्रण घेऊन आले, रायाचं आणि माझं लग्न आहे, मग तुम्हाला लग्नपत्रिका द्यायला नको का, म्हणून मी आले इकडे.
थांबा थांबा, मी तुम्हाला ना लग्नपत्रिकाच देते. आता लगेच निक्की जिजीच्या हातात लग्नपत्रिका देणार. ते जिजी म्हणू लागते, मला तुझ्या आमंत्रणाची काही गरज नाही. तेवढ्यात आता रूममधनं मंजिरी बाहेर आलेली असते. आता मात्र लगेच निक्कीला बघताच मंजिरी म्हणू लागते, काय चालू आहे, कसला तमाशाला मांडलाय आता इकडे? आता मंजिरीच्या ओढीनं ती चिठ्ठी खाली पडून तिथेच हॉलमध्ये टेबलच्या आड पडलेली असते. आता लगेच निक्की म्हणू लागते, ए ए मंजिरी, अगं बरं झालं तू इकडे आली, नाहीतर मी तुझ्या रूममध्ये तुला खास आमंत्रण द्यायलाच येणार होते. कसं आहे ना, आता तुला मला सदिच्छा द्याव्या लागतील ना. कसं आहे, मला सगळ्यांनी आशीर्वाद दिले, पण तुझ्या शुभेच्छाही माझ्यासाठी खूप खूप लकी आहे. त्यामुळे मला ना तुला खास आमंत्रण द्यायचं आहे, म्हणून मी इकडे आले. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, दे दे सगळ्यांना आमंत्रण दे, पण तुझी नजर माझ्यावर पडलीच नाही ना, मला कशाला देशील तू आमंत्रण? त्यावर लगेच आता निक्की म्हणू लागते, नाही या मावशी, असं कसं, तुम्हाला तर खास आमंत्रण द्यायला आले मी, थांबा एक मिनिट. आता निक्की लगेच ती पत्रिका जीजीच्या हातात देते आणि म्हणू लागते, हे बघा आई, सासूबाई, तुम्हाला सगळ्या कार्यक्रमांना हजर राहायचं आहे आणि 2 दिवसात रायाचं आणि माझं लग्न आहे, तुम्हाला दाखवू का पत्रिका, दाखवू का? असे म्हणून आता लगेच निक्की त्या पत्रिकेच्या बॉक्समधनं आतमधली पत्रिका काढते आणि त्यावर आता निक्कीचा आणि रायाचा फोटो असतो. आता तो मंजिरीसमोर धरतच निक्की म्हणू लागते, बघितलं मंजिरी, रायाचं आणि माझं येत्या 2 दिवसात लग्न आहे. त्याच वेळेस आता लगेच शशिकला लागते, वा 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 मस्त, पण मला काही पत्रिका दिली नाही बाबा. तेव्हा निक्की लगेच आता एक पत्रिका घेते आणि शशिकलाच्या हातात देते आणि मला लागते, मावशी अहो तुम्हालाही मी खास आमंत्रणच देणार होते. कसं आहे ना, आता मावशींना आमंत्रण नाही द्यायचं मग कुणाला द्यायचं? आता तुम्ही सगळे माझ्या फॅमिलीतले ना, राया या फॅमिलीला आपली फॅमिली मानतो की नाही, मग आजपासून तुम्ही सगळी फॅमिली माझीच झाली. पण कसं आहे ना, आता या लग्नाची खूप धावपळ आहे, येत्या 2 दिवसात काहीच होऊ शकत नाही. एकतर माझे आप्पाही माझ्याबरोबर नाही, त्यामुळे पण कसं तरी जमवून घ्यावंच लागेल, म्हणून मला तुमच्या मदतीची गरज आहे, तुम्ही सगळं करायचं. आता मात्र जीजी म्हणू लागते, आम्ही का करू, आम्ही काही करणार नाही. त्याच वेळेस आता राया तिकडे आलेला असतो. तेव्हा लगेच राया आता घरात येताच म्हणू लागतो, निक्की मला का बोलावलं इकडे, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, ए ए राया, अरे तू जीजींना आई मानतो ना, मग आता आता आपल्या आयुष्याला आपण सुरुवात करणार आहोत की नाही, आता उद्यापासून मेहंदी हळद सुरू होणार आहे की नाही, म्हणून म्हटलं आपण दोघे जोडीने जीजीचा आशीर्वाद घेऊया, 2 दिवसात लग्न आहे राया आपलं. तेव्हा राया म्हणू लागतो, निक्की लग्न करायचं हे ठीक आहे गं, पण एवढ्या घाईघाईत लग्न करायची काय गरज आहे, जरा घाई होते असं नाही वाटत का? त्यावर निक्की म्हणू लागते, अगदी बरोबर बोलतोय राया, जरा घाईच होतोय ना, पण काय करणार आहे राया, या निक्कीलाच लग्नाची घाई झाली ना.
कधी एकदा तुझ्याबरोबर लग्न करते ना असं झालंय. त्यामुळे 2 दिवसात आपण मॅनेज करून घेऊया. आता आप्पाही नाही आहे, काय करणार आहे, एवढीच ॲडजस्टमेंट कोण करेल. पण आता राया समजून घे, आपण नक्की काहीतरी करू. पण हां, तुझ्या या सगळ्या घरच्यांना सगळ्या कार्यक्रमांना यावं लागेल ना, सांगून ठेव त्यांना. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, येणार येणार, सगळ्या कार्यक्रमांना येणार. त्यावर निक्की म्हणू लागते, आणि हो एकदम घरच्यावानी सगळे कार्यक्रम तुम्ही स्वतः हँडल करायचे ना बरं काही, तुमच्या लक्षात येते ना, सगळं काही तुम्ही स्वतःहून करायचं आहे. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, आमचा आणि तुझा काय संबंध, चल नाही करणार आम्ही हे सगळं, तुला काय करायचं आहे ते तू करून घे, आम्ही येणारसुद्धा नाही आहे. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, अहो असं काय करताय, अहो तुम्ही रायाच्या फॅमिलीची माणसं आहे ना, मग आता तुम्ही माझ्याही फॅमिलीची माणसं झालात ना, मग आता माझे आप्पा नाही राहिले, मग तुम्हाला माझ्या लग्नाला मदतीला यावंच लागेल ना, हो की नाही मंजिरी, अगं सांग ना. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, येणार, ते जरी नसले येणार ना तरी मी येणार. कसं आहे, तू मगाशी आली तेव्हा काय म्हणाली, मावशी ही घ्या माझ्या खास आमंत्रणाची पत्रिका. मावशी म्हणाली की नाही, मग तू झाली माझी भाची, मग या भाचीचं लग्न ही मावशी करणार. मेहंदी असो, हळद असो, कुठलाही कार्यक्रम असो, ही मावशी अगदी उत्साहाने तो स्वतः कार्यक्रम पार पाडणार. हे सगळं मी करणार, हवं तर मी तुझं कन्यादानही करणार. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, सर्वजण आता शशिकलाकडेच बघू लागतात. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला अगं तुला पोरी नाही आहे का, तुला मुलींची कमी पडली का, कशाला हिचं कन्यादान करायला निघाली तू. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई मी तुम्हाला विचारते नाही ना, मला माझ्या भाचीचं कन्यादान करायचं आहे. आणि ते म्हणतात ना जाऊबाई, सरणाला आणि तोरणाला कधीही आडवं जाऊ नये, त्यामुळे तुम्हाला जरी मदत करायची नसले ना हिची, तरी मी हिची मदत करणार, हिचे सगळे कार्यक्रम मी स्वतः करणार, हिचं कन्यादानही ओतणार, सगळं काही एकदम उत्साहात, जल्लोषात आणि आनंदात झालं पाहिजे. एक काम कर ना निकी, नाहीतर तू इकडेच थांब ना, तू माझ्या घरी राहायला ये, म्हणजे सगळे कार्यक्रम आपण इथेच साजरे करूया, हो की नाही. आता निक्की तर शशिकलाकडेच बघू लागते. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला उगाच हिला आपल्या घरात घेऊन येऊ नको, सांगून ठेवते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई मी तुम्हाला विचारते का नाही ना, अहो या घराचा छोटासा भाग तुमच्या नावावर आहे, पण जरा जास्तच मोठासा भाग माझ्या नावावर आहे, हे विसरलात का? अहो मी माझ्या घरात कुणालाही आणू शकते, काहीही करू शकते, तुम्हाला मध्ये पडायची गरज नाही. त्यामुळे निक्की तू माझ्या घरात ये, आपण सगळे कार्यक्रम इकडेच करूया आणि तुला जसं हवं आहे तुझ्या मनासारखं तसंच लग्न करूया, चालेल? तेव्हा निक्की लगेच आता जीजीकडे बघतच म्हणू लागते, नको मावशी, कसं आहे ना, माझ्या सासूबाईंना नाही आवडलं, मी इकडे आलेले नाही आवडणार ना, मग नको, मी नाही येत. त्यावर शशिकला म्हणू लागते, नाही हा, तुला यावंच लागेल, मी तुझा नकार ऐकून घेणार नाही म्हणजे नाही, त्यांचं मला काही माहिती नाही, तुला तुझ्या या मावशीचं ऐकायचं आहे की नाही? ही मावशी आता एकदम लेकीसारखं या भाचीचं कन्यादान करणार आणि तिचं लग्न लावणार, मग कुणाला आवडो ना आवडो ते मला काही घेणं देणं नाही आहे, तुला यायचं आहे म्हणजे यायचं आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पण मावशी.
असं प्रेमाने म्हणते ना तू, मग या मावशीचं तुला ऐकावंच लागेल. तेव्हा शशिकला मला लागते, ठीक आहे चालेल बाई, तू म्हणते ना मग मी येते आणि इकडे सगळे कार्यक्रम करू, हो की नाही मंजिरी? कसं आहे ना, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या मदतीने खूप छान होईल रायाचं आणि माझं लग्न. आता मात्र जीजी निक्कीकडे खूपच रागाने बघत असते. शशिकला मात्र खूपच खुश झालेली असते. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, एकदा का या निक्कीला या घरात लग्नासाठी बोलवलं ना, मग या मंजिरीची आणि जीजीची अशी जिरवणार आहे ना, त्यांना रक्ताचे अश्रू कसे होतात ना हे लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे आता या निक्कीचं लग्न मी धूमधडाक्यात पार पाडणार, ते पण रायाबरोबर, असे म्हणत आता शशिकला खूपच खुश झालेली असते. इकडं मात्र रायाला खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण येत्या 2 दिवसात आता निक्कीने लग्न ठरवलंय आणि कसं होणार याचा आता विचार राया आपल्या घरी आल्यानंतर करत असतो. आता सगळं संपलंय मिस फायर, आता मी काहीच करू शकत नाही, मला त्या निक्कीबरोबर लग्न करावंच लागेल, असं आता राया म्हणत असताना जय तिकडे येतो. जय लगेच आता रायाला म्हणू लागतो, राया मी आलो, तू कसला विचार करत होता? हे बघ राया, विचार करू नको, आता येत्या 2 दिवसात तुझं लग्न आहे आणि ते लग्न कसं धूमधडाक्यात व्हायला पाहिजे की नाही, म्हणूनच हा तुझा भाऊ तुझ्या मदतीला आलाय. हा तुझा भाऊ तुझं लग्न त्या निक्कीबरोबर अगदी धूमधडाक्यात पार पाडणारा, लक्षात ठेव. अरे मला माहिती आहे तुला टेन्शन आहे, तुझ्याकडे वेळ नाही आहे ना, म्हणून मी सगळी तयारी केली आहे. आता लगेच जय हवालदार सानपला आवाज देऊ लागतो आणि मग लागतो, सानप या लवकर. आता सानपने हातामध्ये खूपच कपड्यांच्या पिशव्या आणलेल्या असतात. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जा आता सानप तुम्ही. आता जय लगेच त्या कपड्यांच्या पिशव्या रायाला दाखवतो आणि म्हणू लागतो, राया हे बघ, अरे मी तुझ्यासाठी लग्नाचे ड्रेस लेत, लग्नाचा, हळदीचा, मेहंदीचा आणि एक्स्ट्रा पण ड्रेस आहेत बरं का, तुला हवी तेवढे ड्रेस घालू शकतो. कसं आहे ना, आता एक भाऊ आपल्या भावाचं लग्न धूमधडाक्यात नाही करणार तर मग कोण करणार? त्यावर लगेच राया लागते, घोरपड्या, मी तुला माझा भाऊ मानत नाही हा. त्यावर जय म्हणू लागतो, राया अरे तू जरी भाऊ मानत नसला तरी शेवटी रक्ताचं नातं आहे आपलं, एक भाऊच भावाच्या कामं येणार की नाही? अरे तू जरी नाही म्हणत असला ना तरी तुझ्या लग्नात मी भाऊ म्हणूनच मिरवणार आणि भाऊ म्हणूनच तुझं लग्न अगदी एकदम भारी पार पाडणार, तू टेन्शन घेऊ नको राया. मला सगळं माहिती आहे राया, तू हे लग्न मंजिरीला वाचवण्यासाठी करतोय ना, मला माहिती आहे ना. अरे वाचव वाचव तू मंजिरीला आणि हे लग्न कर. एकदा का तुझं आणि निक्कीचं लग्न झालं की तुझी ती मंजिरी लवकरच माझ्याबरोबर लग्न करेल आणि मग माझं आणि मंजिरीचं लग्न होईल. कसं आहे ना, मग माझं आणि मंजिरीचं लग्न झाल्यानंतर तिला कोणीच खुनी म्हणणार नाही. कसं शोभेल ते, एका पोलिसाची बायको खुनी, हो की नाही? चांगलं दिसणार नाही ना. रायाला मात्र राग येतो. त्यावर राया लागतो, ए घोरपड्या, उगच तोंडाला येईल ते बोलू नको. त्यावर जय म्हणू लागतो, खोटं काय राया, आता तू एक गुंड आहे पण मी एक पोलीसवाला आहे, पण तुझा भाऊ आहे की नाही, हो की नाही? मग आता एक पोलीसवाला एका गुंडाचं लग्न लावणार आणि मग तुमचं लग्न झाल्यानंतर एका पोलिसाचं आणि एका खुन्याचं लग्न होणार.
मंजिरी खुनी, पण एकदा का पोलिसांबरोबर लग्न झालं की कोणी तिला काहीच बोलणार नाही. मी बरोबर सगळं मिटून घेईल आणि तिला ठेवून घेईल. तेव्हा मात्र आता रायाला खूपच राग येतो. त्यावर लगेच जय मला लागतो, अरे ठेवून घेईल म्हणजे आनंदात माझ्याजवळ ठेवून घेईल, लग्न करेल मी तिच्याशी, आनंदात सुखात ठेवेन मी तुला, टेन्शन घेऊ नको राया, तू तुझ्या मिसफायरला काही बी होणार नाही, काळजी करू नको, तू लग्न कर. आणि मग एकदा का तुमचं आणि आमचं लग्न झालं की आपण चौघेही बरोबरच हनीमूनला जाऊ, कुठं कुठं जायचं हनीमूनला, असे गाणं आता जय गाऊ लागतो. रायाला मात्र खूपच राग येतो. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, गप्प बसायचा, लगेच निघायचं इथनं, झालं असेल ना तर लगेच निघ इथनं. आता जय म्हणू लागतो, ठीक आहे राया, आता कसं आहे ना, तुझं लग्न आहे म्हटल्यानंतर मला खूप तयारी करायची, मला निघावंच लागेल, असे म्हणून जय तिकडनं निघतो. आता इकडे मंजिरी रूममध्ये आलेली असते. मंजिरीला मात्र निक्कीचा खूपच राग आलेला असतो. त्यावर लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ही शशिकला आणि निक्की पण ना का अशा त्रास देतात ना कळतच नाही. आता काकूला पण काय गरज होती तिला घरात ठेवून घ्यायची, हिला काय ईशा रुजिता मुली नाही आहे का? पण काय तर म्हणे माझ्या मुलीसारखी आहे, मी तिचं कन्यादान करणार, ही काकू पण ना उगाच त्रास देते दुसऱ्यांना. असा विचार करत असतानाच आता मंजिरीला आठवतं, अबोलीला काय सांगायचं असेल मला, ती चिठ्ठी वाचूनच बघते, असे म्हणून आता मंजिरी टेबलवरती चिठ्ठी वाचण्यासाठी आलेली बघताना बघताच तिला कुठेही ती चिठ्ठी दिसत नाही. तेव्हा मंजिरी आता सगळा पसारा उचकून बघू लागते, कुठेही चिठ्ठी सापडत नाही. त्यावर मंजिरी म्हणू लागते, अशी कशी चिठ्ठी गायब झाली, मी तर मगाशी इथेच ठेवून गेली होती ना, कुठे गेली असेल, काय सांगायचं असेल अबोलीला त्या चिठ्ठीत? नाही नाही, नक्कीच त्या चिठ्ठीत काहीतरी गुपित असणार आहे आणि ते मला शोधून काढावंच लागेल. त्यापेक्षा मी एक काम करते, अबोलीला फोनच लावते आणि फोनवर विचारते नेमकं काय सांगायचे, असे म्हणून आता मंजुरी आपला मोबाईल घेते आणि अबोलीला कॉल करू लागते. पण मात्र अबोलीचा फोन काही लागत नसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय करू मी आता, फोनही लागत नाही, चिठ्ठी सापडत नाही, कसं थांबू मी राहायचं आणि निक्कीचं लग्न, हे सगळं काय चालू आहे मला ना काही कळायलाच मार्ग नाही. आता मात्र मंजिरीला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे नक्की निक्की आता मंजुरीच्या घरी आलेली असते. आता लग्नासाठी निक्की आपला सगळा बोजा बिस्तारा घेऊन आता शशिकलाच्या घरात राहायला आलेली असते. त्यावर लगेच शशिकला आता औक्षणाचं ताट घेऊन आता निक्कीचं स्वागत करायसाठी दरवाजात येते. त्याच वेळेस निक्की मला लागते, मावशी थांब, माझं औक्षण माझ्या सासूबाईच करणार. कसं आहे ना, मी रायाची बायको आहे, मग माझं औक्षण त्यांच्या हातनंच व्हायला पाहिजे, नाहीतर मी या घरात प्रवेशच करणार नाही, हो की नाही? तेव्हा शशिकला म्हणू लागते, चालेल जाऊ बाई, चला तुम्ही करा औक्षण निक्कीचं. तेव्हा जिजी म्हणू लागते, जमणार नाही, या पोरीचं मी अजिबात औक्षण करणार नाही, यायचं असेल तर ये, नाहीतर निघ इथनं, असे म्हणून जिजी तिकडनं निघून जाते. तर इकडे आता गुरुजी आलेले असतात. आता मात्र साखरपुड्याची सगळी तयारी चालू असते. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, रायभाऊ तुला ना अशी वहिनींच्या हातात अंगठी घालायची. एक मिनिट तू काम कर बरं एक, तू ना आता एकदा अंगठी घालून प्रॅक्टिस करून बघ बरं. आता समोरच मंजिरी असते. राया लगेच आता मिसफायरच्या हातात अंगठी घालून बघतो. त्याच वेळेस निक्की येते. आता मात्र निक्कीला राया मंजिरीच्या हातात अंगठी घालताना बघताच खूपच राग येतो. त्यावर निक्की लगेच मंजिरीला बाजूला ओढते आणि लागते, काय गे तुझी हिंमत कशी झाली, माझी बनवलेली अंगठी रायाच्या हातनं तुझी घालायची हिंमत कशी झाली? त्यावर लगेच मंजिरी लागते, मी नव्हती घालत, गुरुजी म्हटले म्हणून तो घालून बघत होता. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, नाही माझी अंगठी काढ, निक्कीला जे हवंय ते कोणीही घेऊ शकत नाही, काढ पटकन. आता मंजिरीच्या हातातनं मात्र ती अंगठी निघत नसते. निक्की जोरजोरात ओढून आता मंजिरीच्या बोटातनं ती अंगठी काढत असते. मंजिरीच्या हाताला जखम होते. आता मंजिरी पळतच रूममध्ये जाते. तिच्या पाठोपाठ रायाही रूममध्ये येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर खूप लागलं का गं तुला, कुठे लागलं मिस फायर दाखव ना, असे म्हणून आता प्रेमानेच मंजिरीच्या हातावरती राया फुंकर मारू लागतो. आता मात्र मंजिरी प्रेमानेच रायाकडे बघत असते. या सगळ्या लग्नाच्या गडबडीत राया आणि मंजिरीचं एकमेकांवरती प्रेम आहे हे कसं दिसून येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. आणि मंजिरी निक्की आणि रायाचं लग्न कसं थांबवणार हे लवकरच आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.